संध्याकाळी ऑफिसमध्ये कामात गुंतलेला समीर बायकोला फोन करून म्हणाला, नेहा, आज संध्याकाळी घरचे येणार आहेत. मस्त स्वयंपाक बनवून ठेव. नेहा कपाळावर आठ्या आणत म्हणाली, काय? पुन्हा तुझ्या घरचे? मला नाही जमणार. मी काय रोबोट आहे का? मी काही करणार नाही. मी एकटीने काय काय करायचं? हे बघ समीर, तुला त्यांना काय भेटायचं आहे ते तिकडे बाहेर भेट. तू त्यांना कुठल्या तरी हॉटेलमध्ये घेऊन जा. काय खाऊ घालायचं ते घाल आणि तिकडूनच निरोप दे. बायकोचं बोलणं ऐकून समीर थोडा शांत पण ठाम आवाजात म्हणाला, अगं ते काय नेहमी येतात का आपल्याकडे? आणि मलाही तू तिकडे जाऊ देत नाहीस. निदान वर्षातून एकदा तरी त्यांना इथे आपल्या घरी येऊ देत. माझे आईवडील आहेत ते. नेहा काही उत्तर न देता मनात म्हणाली, जाऊ दे, येऊ दे, यांच्या घरच्यांसाठी मी काहीच करणार नाही, कशालाच हात लावणार नाही. त्याला जे करायचं ते करू दे. तिने काही न बोलता रागाने फोन ठेवला आणि चादर पांघरून झोपली. रात्री साडेसात वाजता दारावरची बेल वाजली. सासू सासरे येणार आहेत म्हणून तिने आजारपणाचे नाटक केले होते. त्यामुळे हळूहळू चालत जाऊन नेहाने दरवाजा उघडला आणि समोरचे दृश्य पाहून तिला आश्चर्याचा धक्का बसला. कारण समीरच्या बोलण्यावरून तिला त्याचे आईबाबा येणार असल्याचे वाटत होते, पण दारावर तर तिचे आईवडील, भाऊ मनोज, वहिनी मिताली आणि त्यांची मुलं उभी होती. सासू सासरे येणार आहेत म्हणून तिने काही स्वयंपाक बनवला नव्हता. तिने आजारी असल्याचं नाटक करून डोक्याला ओढणी बांधली होती आणि आहे त्या अवतारातच दरवाजा उघडायला आली होती. नेहा अवाक होऊन त्या सर्वांकडे पाहत होती. तेव्हा आईच्या आवाजाने ती भानावर आली. तिची आई म्हणाली, हे काय ग नेहा, काय झाले तुला? तू आजारी आहेस का? आणि सकाळी जावई बापूंसोबत तुझ्या बाबांचे बोलणे झाले होते, पण तेव्हा तर त्यांनी तू आजारी असल्याचे सांगितले नाही. यावर नेहा पटकन म्हणाली, त्याचे काय आहे, मी आजारी आहे हे जर समीरला सांगितलं असतं तर तुझ्या जावयाने खूप टेन्शन घेतले असते आणि मग त्यांनी तुम्हाला बोलावलं नसतं. आणि आई, मी काही आजारी वगैरे नाही. माझ्या चष्म्याचा नंबर बदलला आहे म्हणून थोडंसं डोकं दुखतंय, बाकी काही नाही. तुम्ही आत या ना. वहिनी, कशी आहेस तू? अरे वा, बच्चे कंपनी पण आत्तूकडे आली की.
असे बोलून ती गालातल्या गालात हसली आणि त्या सर्वांना बसायला सांगून किचनमध्ये पाणी आणायला गेली. किचनमध्ये गेल्यावर तिने तिच्या मोबाईलवरून समीरला फोन लावला आणि म्हणाली, कुठे आहेस समीर? अरे तू स्पष्ट का नाही सांगितले की माझे घरचे येणार आहेत? मुद्दाम केलंस ना? आता सांग बरं मी काय करू आणि आत्ताच लगेच त्यांना काय खायला बनवू? समीर हसला आणि म्हणाला, काय करायचे आणि काय बनवायचे हे तुझे तू ठरवत बस. मी शहरातच नाहीये. मी आणि माझे घरचे हिल स्टेशनला आलोय. आणि हो, तुझ्या घरच्यांना सरप्राईज म्हणून मीच बोलावलं होतं, खास करून तुला धडा शिकवण्यासाठी. एक लक्षात ठेव नेहा, जोपर्यंत तू माझ्या घरच्यांना आपले म्हणत नाहीस तोपर्यंत मी तुझ्या घरच्यांना आपलं मानणार नाही. हे सर्व ऐकून नेहाला राग आला आणि ती म्हणाली, मला न सांगता आणि एकटीला सोडून तू तुझ्या आईबाबांसोबत बाहेर फिरायला गेलास? समीर म्हणाला, या सगळ्या गोष्टीसाठी तूच जबाबदार आहेस. असं बोलून त्याने फोन कट केला. तिकडे बाहेरच्या खोलीत तिच्या माहेरची मंडळी बसली होती. तिची आई किचनमध्ये आली आणि म्हणाली, काय ग नेहा, चहा पाण्याचे पाहायचे सोडून आम्हाला बाहेर बसवून फोनवर गप्पा काय मारत बसलीस? अगं तुझे बाबा आणि मी आलो असतो तर मला याचे काही वाटले नसते, पण तुझे दादा आणि वहिनीही आले आहेत, ते काय म्हणतील? दादाचे सोड, पण तुझी वहिनी काय म्हणेल? नणदेच्या घरी गेल्यानंतर तिने पाणीसुद्धा विचारले नाही, सरळ आत जाऊन बसली. आईचे बोलणे ऐकून नेहाने पटकन सर्वांना पाणी दिले. त्यानंतर प्रत्येकाच्या फरमाईशप्रमाणे चहा, कॉफी आणि सरबत करून दिलं. आईला नेहाच्या चेहऱ्यावरून ती नाराज असल्याचे जाणवले. आईने तिच्याकडे पाहून विचारले, काय ग, तू अजून स्वयंपाक बनवला नाहीस? तुला जावई बापूंनी सांगितलं नाही का? अगं त्यांनीच आम्हाला जेवायला बोलावलं म्हणून तर आम्ही सर्वजण आलो आहोत, आई म्हणाली. आम्हाला जावई बापूंनी जेवायला बोलावलं आहे म्हणजे तुला तर ठाऊक असणारच ना? नेहा काही न बोलता मूक गिळून गप्प बसली. तेवढ्यात तिथे तिचा भाऊ मनोज आला आणि म्हणाला, मला तर वाटलं आपल्या सर्वांना पाहून ताई खुश होईल, पण तिच्या चेहऱ्याकडे पाहून असं वाटतं आहे की आपण इथे आलेले तिला आवडलं नाही. भावाचे बोलणे ऐकून नेहाच्या डोळ्यात पाणी आले आणि ती म्हणाली, अरे दादा, असं का बोलतोस तू? तुम्ही माझ्या घरी आलात हे मला का नाही आवडणार?
तिने पटकन कोणाचीही मदत न घेता स्वयंपाक बनवला आणि काही वेळातच ते सर्वजण जेवायला बसले. मनोज म्हणाला, ताई, अजून भाऊजी कसे आले नाहीत? तेव्हा ती पटकन म्हणाली, दादा, अरे ते बाहेर फिरायला गेले आहेत. तिचे बोलणे ऐकून आईबाबांनी एकमेकांकडे पाहिले. त्यांच्या मनात प्रश्नांची गर्दी जमली होती. तिच्या आईबाबांना हा सर्वात मोठा प्रश्न पडला की आम्हाला घरी बोलावून आणि नेहाला घरी एकटीला सोडून जावई बापू असे बाहेर फिरायला गेलेच कसे? त्यावेळी ते नेहाला काही बोलले नाहीत. सर्वांनी जेवण केले आणि नेहा घरी एकटी आहे याचा विचार करून ते सर्वजण रात्री तिच्या घरीच थांबले. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहाने झोपाळ्यावर पेपर वाचत बसलेल्या बाबांना चहा दिला. तेव्हा नेहाचे वडील तिला शांतपणे म्हणाले, नेहा बाळा, खरं सांग बरं, तुझ्यात आणि जावई बापूंमध्ये काही बिनसले आहे का? काल इथे आल्यावर आम्हाला तुझा चेहरा बघून धक्का बसला. तुला आम्ही इथे आलेले आवडले नाही हे स्पष्ट जाणवलं आणि आता सर्वात जास्त या गोष्टीची काळजी वाटते आहे की तू आजारी असताना तुला एकटीला सोडून ते बाहेर फिरायला गेलेच कसे? काही झाले तरी मी त्यांना याचा जाब विचारणार आहे. बाबांचे बोलणे ऐकून नेहा घाबरली आणि ती म्हणाली, बाबा, तुम्ही त्यांना काही विचारू नका. त्यांचं फिरायला जायचं आधीच ठरलं होतं. ते त्यांच्या मित्रांबरोबर फिरायला गेले आहेत म्हणून मला सोबत घेऊन गेले नाहीत. तिचे बाबा मात्र रागात असल्याचे तिला स्पष्ट दिसत होते. ती खूप घाबरली होती. काही वेळाने नेहाचा भाऊ आणि वहिनी घरी जायला निघाले. तिचा भाऊ म्हणाला, आई बाबा, आता आम्ही दोघे निघतो. आम्हाला ऑफिसला जायचे आहे. भाऊजी येईपर्यंत तुम्ही दोघे इथेच थांबा. मी त्यांना दोन तीन वेळा फोन लावला पण त्यांचा फोन काही लागला नाही. आपण सगळेच गेलो तर ताई एकटी कशी राहणार? आजकाल दिवस खूप वाईट आहेत. नेहाने उत्तर दिले, अरे दादा, राहीन मी एकटी. इथले शेजारी खूप चांगले आहेत. तू माझी काळजी करू नकोस. तू आईबाबांना सोबत घेऊन जा. तिचे बाबा म्हणाले, नाही नाही, मनोज बरोबर बोलतोय. जावई बापू येईपर्यंत आम्ही दोघे इथेच थांबू. मला त्यांच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. मनोज आणि सुनबाई तुम्ही दोघे निघा आणि पोहोचल्यावर फोन करा. ठीक आहे बाबा, असे बोलून ते दोघेही निघून गेले. चार दिवसांनी समीर घरी परतला. त्याने पाहिलं तर त्याचे सासू सासरे टीव्ही पाहत बसले होते. त्याला व्यवस्थित ठाऊक होते की जोपर्यंत तो घरी येणार नाही तोपर्यंत नेहाचे आईबाबा तिला एकटीला सोडून जाणार नाही. घरात आल्याबरोबर समीरने सासू सासऱ्यांना वाकून नमस्कार केला. सासू म्हणाली, कसे आहात जावई बापू? आणि हे काय वागणे झाले? आम्हाला जेवायला बोलावले आणि तुम्ही ट्रिपला गेलात?
समीर म्हणाला, आई, सर्वात आधी मला तुमच्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर देऊ द्या. तर मी अगदी मस्त मजेत आहे आणि तुम्हाला बोलावून मी ट्रिपला का गेलो या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला तुमची मुलगीच देईल. नेहाचे बाबा म्हणाले, हे काय जावई बापू, तुम्ही तुमच्या मित्रांसोबत फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला होता म्हणून गेलात तुम्ही. यात माझ्या मुलीला काय विचारायचे? आणि मला सांगा, घरात बायको एकटी असताना कोणता नवरा तिला सोडून फिरायला जातो, तेही चार दिवस? बैठकीच्या खोलीत मोठमोठ्याने बोलण्याचा आवाज ऐकून नेहा बाहेर आली आणि म्हणाली, अरे समीर, आलास तू? मला सांग, तू चहा घेणार की डायरेक्ट जेवायला वाढू? समीर म्हणाला, नको नको, मी जेवून आलोय. आईने मला जेवल्याशिवाय जाऊ दिले नाही. जावयाचे बोलणे ऐकून नेहाचे बाबा म्हणाले, जावई बापू, तुम्ही तर मित्रांसोबत फिरायला गेला होता ना, मग आईबाबांकडून कसे आलात? सासू सासऱ्यांचे बोलणे ऐकून समीरने नेहाकडे पाहिलं तेव्हा तिने पटकन खाली मान घातली. तो हसला आणि पुढे काही बोलणार तेवढ्यात दारावरची बेल वाजली. समीरने दरवाजा उघडला तर दरवाजात मनोज आणि मिताली उभे होते. मनोज म्हणाला, भाऊजी, तुम्ही आम्हाला पुन्हा का बोलावून घेतले? तो म्हणाला, अहो, आधी तुम्ही आत तर या, सगळं सांगतो. भावाला आणि वहिनीला आलेले पाहून नेहा आणखीनच घाबरली. तिला असे वाटले की आता या सर्वांसमोर तिची पोल खोल होणार. समीर म्हणाला, मनोज आणि मितालीताई, मी तुम्हाला बोलावून घेतले कारण आता मी जे काही बोलणार आहे ते ऐकण्यासाठी तुम्हीही हजर असावे असे मला वाटले. स्पेशली मितालीताई. त्यांच्यापैकी कोणालाही काही समजत नव्हते की समीरला नक्की काय सांगायचे आहे. मनोज म्हणाला, भाऊजी, तुम्ही आम्हाला जेवायला बोलावले पण घरात तुम्हीच नव्हता. आम्हाला असे बोलावून स्वतः बाहेर फिरायला जाणे तुम्हाला शोभते का? समीर म्हणाला, आई बाबा, मनोज आणि मितालीताई, तुम्हा सर्वांसमोर मला नेहाबद्दल काही सांगायचे आहे. मागच्या काही महिन्यापूर्वी माझे आईबाबा अचानक इथे माझ्या घरी आले. तेव्हा ते अचानक का आले म्हणून नेहा माझ्याशी भांडली. हे ऐकताच तिची आई म्हणाली, नेहा, हा काय आगाऊपणा आहे? हे त्यांच्या मुलाचे घर आहे, ते कधीही येऊ शकतात, त्यांना वाटेल तितके दिवस राहू शकतात, अगदी कायमचे सुद्धा. मग का भांडलीस तू जावई बापूंशी? नेहा खाली मान घालून उभी होती. समीर पुढे म्हणाला, आई, ती नुसती भांडली नाही तर माझे बाबा आठवडाभर राहणार असल्याचे समजल्यावर ती तिच्या मैत्रिणींसोबत लोणावळ्याला फिरायला निघून गेली.
बिचारे माझे आईबाबा दोनच दिवसात गावी परत गेले, कारण त्यांना न सांगता हे समजले की त्यांच्या सुनेला सासू सासरे आलेले आवडलेले नाही. मला सांगा, वर्षातून एक दोनदा माझे आईबाबा मला भेटायला येतात. मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे. मग त्यांना माझी किंवा मला त्यांची ओढ नसेल का? ही मला माझ्या आईबाबांना भेटायला देखील जाऊ देत नाही. उद्या जर मी हिला म्हणालो की तूही तुझ्या आईबाबांकडे जाऊ नकोस, किंवा मितालीताई जर मनोजसोबत नेहाप्रमाणे वागल्या तर तुम्हाला चालेल का? मनोज पटकन म्हणाला, मी तर तिला घराबाहेर काढेन. काल परवा माझ्या आयुष्यात येऊन जर ती मलाच माझ्या जन्मदात्या आईवडिलांपासून दूर ठेवणार असेल तर अशी बायको नको आहे मला. समीर म्हणाला, एक्झॅक्टली. मग मीही असाच निर्णय घेतला तर? नेहाचे बाबा तिच्याकडे रागाने पाहत होते. समीर म्हणाला, बाबा, नेहाला धडा शिकवण्यासाठी मी हे सगळं केलं. त्या दिवशी मी फोन करून तुम्हा सर्वांना इथे घरी जेवायला बोलावलं आणि नेहाला फोन करून सांगितलं की घरचे येणार आहेत. तिला वाटलं की माझे आईबाबा येणार आहेत, म्हणून ती मला म्हणाली, तुझ्या आईवडिलांना बाहेरच भेट आणि एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला घाल आणि तिकडूनच निरोप दे. समीरचं बोलणं ऐकून सर्वांना धक्का बसला. तिचे बाबा म्हणाले, नेहा, हे असे संस्कार केले आहेत का मी तुझ्यावर? आज तुला आमची मुलगी म्हणायला देखील मला लाज वाटते. नाक कापलेस ग तू आमचे. एकीकडे तू नवऱ्याच्या आईवडिलांना दुखावतेस आणि दुसरीकडे स्वतःच्या आईवडिलांना खुश करण्यासाठी धडपडतेस. ही कोणती पद्धत आहे वागण्याची? अगं, लग्नानंतर सासू सासरे हेच सुनेचे आईवडील असतात. समीर म्हणाला, आई बाबा, मला माझ्या आईवडिलांना सोडता येणार नाही, त्यामुळे मी यापुढे तुमच्या मुलीसोबत राहू शकणार नाही. समीरचे बोलणे ऐकून नेहाच्या पायाखालची जमीन सरकली. तिचे आईबाबाही घाबरले. नेहा म्हणाली, नाही समीर, असे बोलू नकोस. मी नाही राहू शकणार तुझ्याशिवाय. समीर म्हणाला, तसंच मीही माझ्या आईवडिलांशिवाय राहू शकत नाही. मिताली म्हणाली, ताई, तुम्हाला जसे तुमचे आईबाबा प्रिय आहेत तसेच समीर दादांनाही त्यांचे आईबाबा प्रिय असतील हे तुम्हाला कसे कळले नाही? दादांचे आईबाबा येणार म्हणून त्यांचा स्वयंपाक करावा लागेल म्हणून तुम्ही आजारी असल्याचे सोंग घेतले, पण स्वतःचे माहेरची माणसं आल्यावर माझी किंवा आईची मदत न घेता एकटीने स्वयंपाक केला. असं जर मी वागली तर तुम्हाला चालेल का? ऐकलत ना तुम्ही मगाशी तुमचे दादा काय बोलले? मी जर अशी वागले असते तर त्यांनी कोणता निर्णय घेतला असता?
नेहाच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. तिची आई म्हणाली, नेहा, अगं संसार फक्त दोन माणसांचा नसतो, तर तो दोन्ही घरातील नाते एकत्र विणल्याने तयार होतो. जर तू जावई बापूंच्या आईबाबांना परके मानशील तर तेही तुझ्याशी तसेच वागतील ना? त्यामुळे तुझी चूक पाहता ते जे काही वागले ते आम्हाला योग्यच वाटले आहे. नेहा रडत म्हणाली, आई बाबा, मी खरंच चुकले. माझ्या मूर्खपणामुळे मी माझ्या सासू सासऱ्यांना नेहमी परके मानले, पण समीरने मला आरसा दाखवला. नेहाने समीरचे पाय धरून माफी मागितली. ती रडत म्हणाली, समीर, मला माफ कर. मी खरंच खूप मोठी चूक केली. तुझे आईबाबा हे माझे आईबाबा आहेत हे मी लक्षातच घेतले नाही. मी माझ्या आईबाबांना जसा मान देते तसाच मान मी त्यांनाही द्यायला हवा होता. पण मी त्यांच्याशी नेहमी परकेपणाने वागले. पण यापुढे माझ्याकडून अशी चूक होणार नाही. आता मला समजले आहे की संसार टिकवण्यासाठी फक्त पतीपत्नीचे नाते पुरेसे नसते, तर त्यासोबत दोन्ही घरामधील प्रेमही जपावे लागते. तिचे बाबा म्हणाले, नेहा, आम्ही तुझे आई-बाबा आहोत. तू जशी वागशील त्यातून आम्ही तुझ्यावर केलेले संस्कार दिसतील. कोणतेही आई-बाबा आपल्या मुलांवर चुकीचे संस्कार करत नाहीत. त्यामुळे तुला चुकीचे वागताना पाहून आम्हालाही वाईट वाटले. पण आता तुझ्या डोळ्यात पाहून खरंच तुला पश्चाताप झाल्याचे जाणवत आहे. म्हणून आजच वचन दे की यापुढे तू समीरच्या आईबाबांना तुझ्याच आईबाबांसारखे मानशील. नेहा डोळ्यातले अश्रू पुसत म्हणाली, हो बाबा, मी वचन देते. आत्तापासून प्रत्येक सण, प्रत्येक आनंद, प्रत्येक दुःख मी माझ्या सासू सासऱ्यांसोबत वाटून घेईल. मिताली पुढे आली आणि म्हणाली, ताई, आज तुम्ही तुमची चूक मान्य केलीत, तेच खूप मोठं आहे. जाऊ द्या, भूतकाळात काय झालं त्यावर विचार करू नका. यापुढे तुम्ही सगळे एकत्र प्रेमाने राहा. समीरच्या डोळ्यात समाधान चमकले. तो म्हणाला, बस नेहा, हेच तर मला हवे होते. मला नेहमी वाटत होतं की तू एक चांगली सून होऊ शकतेस, पण फक्त थोडा हट्ट आणि अहंकार तुला मागे खेचत होता. आतापासून आपण दोघे एकमेकांच्या आईबाबांचा मान सन्मान करू. नेहा त्याच्या हातावर हात ठेवून हळू आवाजात म्हणाली, thank you Sameer, मला चूक सुधारण्यासाठी संधी दिल्याबद्दल. आज तुझ्यामुळे मी स्वतःला ओळखले. तू लवकरात लवकर जाऊन आईबाबांना कायमचे इथे राहायला घेऊन ये. हे ऐकताच समीर खूप खुश झाला आणि नेहाचे आईबाबाही खुश झाले. काही वेळाने ते सर्वजण आपापल्या घरी परतले. दोन दिवसांनी समीर गावाकडे जाऊन आपल्या आईबाबांना घेऊन आला.
सासू सासरे आल्याबरोबर नेहाने त्यांना खाली वाकून नमस्कार केला आणि म्हणाली, आई बाबा, हे तुमचेच घर आहे आणि हो, यापुढे आपण सर्वजण इथेच आनंदाने एकत्र राहू. सुनेत झालेला बदल पाहून समीरचे आईबाबा आश्चर्यचकित झाले. नेहा पुढे म्हणाली, आई बाबा, याआधी मी तुमच्याशी खूप चुकीचे वागले, त्यासाठी मला माफ करा. मोठ्या मनाने समीरच्या आईबाबांनीही नेहाला माफ केले. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. ती खुश होऊन म्हणाली, आई बाबा, फ्रेश होऊन पटकन जेवायला बसा, मी गरम गरम जेवायला वाढते. आज मी खास तुमच्यासाठी तुमच्या आवडीचा स्वयंपाक केला आहे. घरातील आनंदी वातावरण पाहून समीरच्या आईबाबांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. डोळे पुसत ते म्हणाले, देवा, आमच्या घरात अशीच एकता आणि प्रेम राहू दे. त्या दिवशी कितीतरी दिवसांनी समीरचे आईबाबा आपला मुलगा आणि सुनेसोबत एकत्र जेवायला बसले होते. नेहा आणि समीरचे घर आता खऱ्या अर्थाने घर झाले होते. मित्रांनो, लग्न हे फक्त दोन माणसांचे नाते नसते, तर ते दोन कुटुंबांचे बंध जुळवते. संसार टिकवण्यासाठी अहंकार सोडून परस्परांना आपलेपणाने स्वीकारणे गरजेचे असते. बरोबर ना मित्रांनो? ही कथा कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.